दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहरातील कुचन नगर परिसरात पाणी पुरवठा झाल्यानंतर या पाणी पुरवठ्यामध्ये मैला मिश्रित आळ्यायुक्त गटारीचं पाणी पुरवठा करण्यात आला. त्यामुळं त्या पाण्याच्या बाटल्या घेऊन नागरिक बंधू भगिनी हे विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका आयुक्तांना भेटून त्यांना निवेदन देण्यात आलं. आम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी द्या, नाहीतर विष द्या, असं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
अधिकाऱ्यांचा, गटाराचं पाणी पुरवठा पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा.
सात एप्रिल रोजी झोन नंबर आठ मध्ये समाविष्ट असलेल्या कुचननगर परिसरात पाणी पुरवठा होत असून नळाला गटारीचं काळं पाणी आलं. हे पाणी आळ्यायुक्त आणि दुर्गंधीयुक्त होतं. अशा प्रकारचा पाणी पुरवठा सध्या शहरात होत आहे. याबाबत विष्णू कारमपुरी यांनी मान्य अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांना संपर्क साधला. हा पाणी पुरवठा माझ्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही कारंजे यांना संपर्क साधा, असं त्यांना सांगण्यात आलं. तरी या विषयाबाबत गंभीर दखल घेऊन स्वच्छ पाणी पुरवठा करून सहकार्य करावं अशी विनंती यावेळी करण्यात आली. अन्यथा महानगरपालिका कर्मचाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी न्यूज सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष विष्णू कारमपुरी. माझ्यासोबत आहेत राठोड साहेब, आडकीताई आहे त्या ठिकाणी, मिठ्ठाताई, इप्पाताई, माझे इतर कार्यकर्ते आणि या भागातील त्या कुचन परिसरातील कुटुंबीय आहेत, महिला आहेत. आज सकाळी नेहमीप्रमाणे पाणी आलं, पाणी नळा नळाला आलं म्हणजे त्या तो दिवस म्हणजे लोकांना कुठेही जाता येत नाही, मयत झाला तर जाता येत नाही असा दिवस. पण पाणी असा आला की त्या पाण्याचा पाण्याला बघून तहान भागणार नाही, ताण्याला बघून पाण्याला बघून नाही का आपण कुठं तर काय तर पितो का, असं या प्रकारचं भावना निर्माण होणार आहे. आणि या बाबतीमध्ये महानपा आयुक्ताला फोन केला, कारंजे साहेबांना फोन केलो, रवी पवार साहेबांना फोन केलो, लोकरे साहेबांना फोन केलो, कोणाचा पहिला फोन लागला नाही. नंतर कारंजे साहेबांनी फोन केला की त्या ठिकाणी विभागीय अधिकाऱ्यांना तुम्ही बोलून घ्या. म्हणजे टॅक्स भरायला त्या ठिकाणी येतं, त्या आम्ही म्हणतो विभागीय अधिकाऱ्याला भेटतो तर नाही, आम्हाला पहिले टॅक्स पाहिजे. पाणी पुरवठा करताना तीनशे पासष्ट दिवस करत नाही, फक्त बावन्न दिवस करतात वर्षातनं, ते सुद्धा आम्हाला टॅक्स बरोबर भरावं लागतं. पण पाणी येताना निदान पाणी तर चांगलं द्या. हा पाणी आहे पहिला तासात आलेला, ठीक आहे. दुसरं पाणी आहे त्यानंतर दीड तासात आलेलं हे पाणी आहे. त्यानंतर तिसरा एका तासानंतर आलं पांढरं थोडं आळ्यायुक्त आळ्यायुक्त पाणी आहे. अशा प्रकारे पाणी पिऊन आमच्या लहान लेकरं बाळांचं काय व्हावं, त्या परिसरात नागरिकांचं काय व्हावं. एक अधिकारी आला छामचोट आणि त्यांनी येऊन बघायला लागलं की कुठतर पाणी आणि ड्रेनेजचं लाईन एकत्र आलेलं ते मिसळलेलं आहे. जेई आहे म्हणतो, मग ज्युनियर इंजिनियर सिनियर इंजिनियर यायला पाहिजे होता, तसं न पाहता लोकांच्या भावनेशी, लोकांच्या जीवाशी या पाण्यामधून खेळत आहेत महानगरपालिका. महानगरपालिका प्रशासनामध्ये कोणाचा अंकुश नाही आहे. ते सरकार एकी ठिकाणी आम करेसो कायद्यासारखं हुकुमशाही प्रमाणे चालतं, पण तुम्ही लोकांचं आरोग्याचं बघत नाही. म्हणून पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी महानगर आयुक्ताला भेटायला आलो, पण कोणी अधिकारी नाहीत. त्या ठिकाणी लोकरे साहेबांनी भेटलो आम्ही की त्यांना सांगितलं या बाबतीत फक्त आता निवेदन दिलेलं आहे. यापुढं जर असा प्रकार झाला तर महापालिका बंद पाडल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि आता जे पाच दिवस पाणी येणार नाही त्या ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे टँकरनं किंवा कशाही पद्धतीने पाणी पुरवठा करा अशा मागणी आम्ही केलं. त्यांनी सुद्धा करतो म्हणलेत, परंतु आमच्या भावनाशी, आमच्या आरोग्याशी खेळू नका. एक ममता मेली, ममता मेत्रे मेली, जिया का रिजा का रिजा असा प्रकार, जिया मेत्रे मेली दोन दिवसापूर्वी, आणि आमचं सुद्धा मरण तुमच्या हाताने होऊ देऊ नका. आमचं आम्हाला चांगले पाणी द्या आणि तुम्ही आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे तो अधिकार काढून घेऊ नका, अशा प्रकारचा या ठिकाणी इशारा देतो. अन्यथा महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला रस्त्यात फिरू देणार नाही म्हणजे देणार नाही असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी शिष्टमंडळात यशोदा गुंडेटी, राधिका मिट्टा, पद्मा मॅकल, लक्ष्मीबाई इप्पा, रेखा अडकी, पल्लवी येमूल, कल्पना येमूल, विश्वनाथ राठोड, विठ्ठल कुराडकर, प्रसाद जगताप, रमेश चिलवेरी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.